पुराच्या पाण्यात वाहून जाताना एक युवक बचावला आहे. ही घटना अक्कलकोट तालुक्यात घडली आहे. अजय विजय राठोड असं बचावलेल्या तरुणाचं नाव आहे. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. मिळालेल्या माहितीनुसार अक्कलकोट तालुक्यातील ममनाबाद परिसरात मुसळधार पाऊस झाला होता. या पावसामुळे ममनाबाद रोडवर असलेल्या ओढ्याला पूर आला होता. मोठ्या प्रमाणात या ओढ्यातून पाणी वाहत होते. या पुराच्या पाण्यात अजय राठोड रात्री घराकडे निघाला होता, तेव्हा त्याला पाण्याचा अंदाज न आल्यानं तो वाहून जाऊ लागला. यावेळी ग्रामस्थांनी प्रसंगावधान राखत त्या तरुणाचा जीव वाचवला. त्या तरुणाला दोरी टाकून ग्रामस्थांनी पाण्यातून बाहेर काढलं. यावेळी माजी नगरसेवक मिलन कल्याण शेट्टी यांची देखील उपस्थिती होती. दरम्यान अक्कलकोट तालुक्यात मुसळधार पावसानं हाहाकार माजवला आहे. बोरी नदीला पूर आल्यानं हे पाणी अनेक घरांमध्ये शिरलं आहे.